Manoj Jarange Patil यांच्या रॅलीची जय्यत तयारी ही परभणीमध्ये करण्यात आली आहे. तर शहरातील नूतन विद्यालयाच्या मैदानावर ही मिरवणूक निघणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये रॅलीची सांगता होणार आहे. या तयारीचा आढावा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून आमचे प्रतिनिधी अक्षय मुंडे यांनी घेतलाय, पाहूया.
आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज परभणीमध्ये शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीची जय्यत तयारी मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची रॅली समाप्त होणार आहे आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मराठा समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. काल मनोज जरांगे पाटील यांनी Hingoli मध्ये बोलत असताना सरकारवर आणि छगन भुजबळ यांच्यावर मोठ्या प्रमाणात निशाणा साधला आहे. तर दुसरीकडे आता मनोज जरांगे पाटील आज काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे, कारण परभणीच्या नूतन मैदानावरून या रॅलीला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतरच ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये रॅलीची सांगता होणार आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अक्षय मुंडे, pudhari news, Parbhani.